नमो नमः. मी दया जोशी, sanskrit adhyayan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 9वीचा दुसरा पाठ, द्वितीय पाठ अव्ययमाला. तर हा जो पाठ आहे किंवा ही जी अव्ययमाला आहे तर ती तुम्ही पाठ करायची आहे. तिथे लिहिलेलं आहे बघा, कंठस्थीकरणार्थम, आणि लिहून पाठ करायची आहे. त्यामुळे काय होईल की ऱ्हस्व दीर्घ विसर्गाच्या ज्या चुका आहेत तर त्या तुमच्या टाळता येतील आणि शुद्ध लेखन तुम्हाला करता येईल. त्यानंतर बघा, भाषासु मुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती तस्यां हि काव्यं मधुरं तस्मादपि सुभाषितम. हे जे सुभाषित आहे तर ते सुभाषिताचं महत्त्व सांगत आहे. तर भाषेमध्ये मुख्य किंवा गोड अशी कोणती भाषा आहे तर ती आहे आपली संस्कृत भाषा. दिव्य अशी गीर्वाण भारती म्हणजे संस्कृत भाषा, आणि त्यातही जर मधुर असेल तर ते आहे काव्य. अर्थात कुठलंही काव्य असू देत तर ते मानवी मन लोभूनच घेतं. त्यानंतर त्यातही जर गोड असेल, गोडवा कशाचा आहे तर तो आहे सुभाषितांचा. सुभाषित म्हणजे काय तर सुभाषितम नाम शोभनम भाषितम. तर चांगलं बोललं गेलेलं आहे, ज्यामध्ये चांगलं काही सांगितलेलं आहे तर त्याला म्हटलेलं आहे सुभाषित. संस्कृत साहित्ये विपुलानी सुभाषितानी संती. अर्थात तुम्हाला माहीतच आहे की संस्कृत साहित्यामध्ये खूप सुभाषितं आहेत. सुभाषितांचा खजिना म्हटलं तरी चालेल. त्या बाबतीत एक उक्ती पण आहे, पृथिव्याम त्रीणि रत्नानि जलम अन्नम सुभाषितम. तर पृथ्वीवरती जर काही रत्न असतील तर ती कोणती आहेत, ती म्हणजे तीनच रत्न आहेत. तर त्यामध्ये सुभाषितांचा उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. अल्पाक्षरत्वम सुभाषितानां वैशिष्ट्यम, आणि कमीत कमी शब्दांमध्ये जास्तीत जास्त विचार व्यक्त करणं हे सुभाषितांचं वैशिष्ट्य. मधुराणी गेयानी अर्थपूर्णानी एतानी सुभाषितानी. आणि ही सुभाषितं कशी आहेत तर अतिशय गोड, त्यानंतर गेय, आपण ती गाऊ पण शकतो, आणि अर्थपूर्ण आहेत. काहीतरी एक छानसा विचार त्यामधनं प्रगट होतो. अर्थात काही सुभाषितं ही मानवी प्रवृत्तींवरती आरोप करतात, काही चांगलं वागण्यासाठी प्रवृत्त करतात, काही सज्जनांचा चांगुलपणा दाखवतात. अशा प्रकारे काही सुभाषितं ही दुष्टांचा चुकीचं वागणं किंवा दुष्टांचा जो दुष्टपणा आहे तो प्रदर्शित करतात. अर्थात कडू आणि गोड अशा दोन्ही प्रकारे उपदेश या सुभाषितांद्वारे दिला जातो. सुभाषितानां पठनेन वाणी सुसंस्कृता निर्दोषा च भवती. आणि सुभाषितांचं जर पठन आपण केलं तर त्यामुळे आपली वाणी कशी होते तर सुसंस्कृत आणि निर्दोष. वक्तृत्वकलायां निपुणता संपादनार्थम उत्कृष्ट निबंधलेखनार्थम च तानि अतीव उपयुक्तानि. आणि तुम्हाला जर वक्तृत्वकलेमध्ये प्रावीण्य मिळवायचं असेल तर त्यासाठी आणि तसेच उत्कृष्ट निबंध लिहायचा असेल तर ही सुभाषितं जी आहेत ती आपल्याला मदत करतात.
अर्थात त्यांचा वापर जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं महत्त्व, आपलं म्हणणं जे आहे तर ते अधिक सामर्थ्याने आपल्याला मांडता येतं. अतः इयं सुभाषितानां माला छात्रैः अवश्यं कंठे धारणीया. आणि म्हणून ही सुभाषितांची जी माळ आहे तर याचं अवश्य कंठस्थीकरण विद्यार्थ्यांनी करायचं आहे. कंठे धारणीया म्हणजेच काय की तुमच्या कंठामध्ये ती असली पाहिजे, म्हणजे अगदी मुखोद्गत ती तुम्हाला झाली पाहिजे. तर आता आपण यांच्या सुभाषिता जे आहेत तर त्याला आपण सुरुवात करूयात. श्रोतुं कर्णौ वक्तुमास्यं सुहास्यं घ्रातुं घ्राणं पादयुग्मं विहर्तुं द्रष्टुं नेत्रे हस्तयुग्मं च दातुं ध्यातुं चित्तं येन सृष्टं स पातु. आता बघा, सुभाषित जी आहेत तर यामध्ये जे शब्द दिलेले आहेत तर ते मागे पुढे आहेत आणि त्यावरून आपल्याला फारसा अर्थ लावता येत नाही आणि म्हणून त्यासाठी खाली त्याचा अन्वय दिलेला आहे. अर्थात अन्वय म्हणजे काय, तर अन्वयाचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे खंडान्वय आणि दुसरा म्हणजे दंडान्वय. आता खंडान्वय म्हणजे काय की तुकडे तुकडे, आणि दंडान्वय म्हणजे एकदम पूर्ण वाक्य, सलग वाक्य म्हणणं. आता अन्वय म्हणजे काय, तर तुम्हाला माहीत आहे की हेच उदाहरण बघा, तर श्लोक जेव्हा असते, श्लोकात्मक जेव्हा रचना असते तर त्यामध्ये शब्द हे मागे पुढे असतात आणि त्याचा अर्थ लावण्यासाठी आपल्याला त्याचा कर्ता, कर्म, क्रियापद हे एका ओळीमध्ये व्यवस्थित ते शब्द ठेवून त्याचं एक वाक्य तयार करून मग त्याचा अर्थ लावावा लागतो. यालाच अन्वय असं म्हटलं जातं. याचा अर्थ आपण बघूयात. येन श्रोतुम कर्णौ, ज्याने ऐकण्यासाठी दोन कान दिले आहेत. वक्तुम सुहास्यम आस्यम, आणि बोलण्यासाठी हास्ययुक्त असं आस्यम, आस्यम म्हणजे तोंड, तोंड दिलेलं आहे. घ्रातुम घ्राणम, आणि वास घेण्यासाठी नाक दिलेलं आहे. विहर्तुम पादयुग्मम, फिरण्यासाठी आपल्याला पाय दिलेले आहेत. युग्मम म्हणजे जोडी, पाद म्हणजे काय एक पाय आणि युग्मम म्हणजे जोडी. आपल्याला दोन पाय असतात की नाही, म्हणून युग्मम हा शब्द इथे वापरलेला आहे. द्रष्टुम नेत्रे, आणि आपल्याला पाहण्यासाठी डोळे ज्याने दिलेले आहेत. दातुम हस्तयुग्मम, आणि दुसऱ्याला दान देण्यासाठी आपल्याला दोन हात ज्याने दिलेले आहेत. ध्यातुम च चित्तम, आणि ध्यान करण्यासाठी ज्यांनी आपल्याला मन दिलेलं आहे. ध्यातुम च चित्तम सृष्टम सह ईश्वरः पातु. सृष्टम म्हणजे काय की हे अशा प्रकारे सगळं ज्यांनी निर्माण केलेलं आहे, तर सह ईश्वरः पातु, तो परमेश्वर जो आहे तो आमचे रक्षण करो. तर बघा, कुठलंही काव्य असेल तर त्यामध्ये आधी मंगलाचरण दिलेलं असतं. मंगलाचरण म्हणजे काय की या काव्याची जी सुरुवात आम्ही करत आहोत तर त्यासाठी ती निर्विघ्नपणे पूर्णपणे शेवटपर्यंत पार पाडावं, तर अशी इच्छा परमेश्वराजवळ व्यक्त करण्यासाठी आधी त्याला नमस्कार किंवा त्याचे आभार व्यक्त केलेले असतात, त्यालाच मंगलाचरण असं म्हणतात. तर येथे सुद्धा आपल्याला परमेश्वराचं ध्यान केलेलं दिसतं आहे आणि म्हणूनच हा मंगलाचरणाचा श्लोक आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर बघा पुढचं सुभाषित, गुणाः कुर्वन्ति दूतत्वं दूरेपि वसतां सतां केतकी गंधमाग्राय स्वयं आयान्ति षट्पदः. तर बघा, दूरे वसताम अपि सताम म्हणजे सज्जन लोक जे आहेत तर ते दूर असले तरी गुणाः दूतत्वं कुर्वन्ति, तर त्यांचे जे गुण आहेत तर ते त्यांचं दूतत्व करतात. अर्थात एखादा व्यक्ती जर सज्जन आहे किंवा चांगला आहे तर तो जरी नसला तरी त्याच्या मागे मात्र त्याचे गुण जे आहेत त्याची प्रशंसा केली जाते. त्यानंतर यथा षट्पदः केतकी गंधम आघ्राय स्वयं आयान्ति, तर त्यासाठी उदाहरण दिलेलं आहे बघा. म्हणजे सज्जनांचं जे कौतुक किंवा प्रशंसा इथे केलेली आहे तर ते सांगण्यासाठी किंवा ते अधिक सामर्थ्याने पटवण्यासाठी एक दाखला इथे दिलेला आहे की ज्याप्रमाणे भुंगे केतकीचा गंध घेण्यासाठी म्हणजेच त्यातला रस मधुपान करण्यासाठी स्वतः येतात. अर्थात तो जो वास आहे तो दूरपर्यंत पसरतो, त्या फुलाला सांगावं लागत नाही की माझ्यामध्ये गुण आहेत. अशाच प्रकारे सज्जन लोक आहेत जे त्यांचे गुण जे आहेत तर त्याची कीर्ती मात्र सर्वदूर पसरलेली असते. त्यानंतर पुढचं सुभाषित बघा, भुक्त्वा तृणानि शुष्काणि पीत्वा जो तोयम जलाशयात दुग्धम यच्छन्ति लोकेभ्यो धेनवो लोकमातरः. गायींना लोकमाता म्हटलेलं आहे. अर्थात माता म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे की आई कशी असते की सगळं काही ती आपल्या मुलाला देते. अर्थात तिचं प्रेम इतकं असतं की ती स्वतःसाठी कुठलीच गोष्ट राखून ठेवत नाही आणि तशीच प्रवृत्ती गायींची असते. त्या सगळं दूध देऊन देतात. अर्थात गायीची प्रत्येकच गोष्ट कामाला येते व्यक्तीला आणि म्हणूनच तिला माता असं म्हटलेलं आहे. धेनवः शुष्काणी तृणानि भुक्त्वा, आणि गायी काय करतात की गवत कसं खातात, वाळलेलं गवत खातात. भुक्त्वा म्हणजे खाऊन, जलाशयात तोयम पित्वा आणि जलाशयातलं पाणी पिऊन, अर्थात ते कसंही असू देत पण ते जलाशयातलं त्या पाणी पितात. आणि लोकेभ्य दुग्धम यच्छन्ति, आणि दूध मात्र लोकांना देतात. अर्थात गवत वाळलेलं खातात, पाणीसुद्धा जलाशयातलं ते काही फारसं शुद्ध नसतं, परंतु गाईचं दूध मात्र अतिशय छान असतं आणि म्हणूनच गाईला माता असं म्हटलेलं आहे. धेनवो लोकमातरः, त्या काय आहेत तर लोकांच्या माता आहेत. पुढचं सुभाषित बघूयात. अकृत्वा परसंतापम अगत्वा खलमंदिरम अनुसृज्य सतां वर्त्म यत् स्वल्पमपि तद्बहु. परसंतापम न कृत्वा म्हणजेच काय की आपल्यामुळे इतरांना त्रास नाही झाला पाहिजे अशी प्रवृत्ती आपली असावी. त्यानंतर खलमंदिरम न गत्वा, दुष्टांच्या मागे आपण जायचं नाही. त्यानंतर सताम वर्त्म न उत्सृज्य, आणि जो आपला सरळ मार्ग आहे, सज्जनांचा जो मार्ग आहे तर तो न सोडता. यत् स्वल्पम अपि लभ्यते, आणि जे काही थोडंफार आपल्याला मिळतं तद्बहु वर्तते, अर्थात तेच आपल्यासाठी काय आहे तर पुष्कळ आहे. तर म्हणजे कुठल्याही चांगल्या मार्गाने जे आपण काही प्राप्त करतो तर ते आपल्याकडे चिरकाल टिकणारं असतं असं सुभाषितकाराला यामधनं सांगायचं आहे. तोच एक प्रकारे संदेश सुभाषितकार यामधनं देऊ इच्छितो आहे. अर्थात चुकीच्या गोष्टी करून पैसे मिळवणारे तर खूप लोक आहेत, परंतु अशा मार्गाने मिळवलेली जी संपत्ती असते ती त्याच मार्गाने निघून जाते आणि अतिशय मनस्ताप देऊन जाते. जे काही आपण थोडंफार चांगल्या मार्गाने मिळवतो तर ते आनंददायी आणि आरोग्यदायी पण असतं. त्यानंतर पुढचं सुभाषित बघूयात. यस्य षष्ठी चतुर्थी च विहस्य च विहाय च अहं कथम द्वितीया स्यात् द्वितीया स्यामहं कथम. यस्य कृते ज्याच्यासाठी, विहस्य आणि विहस्य ही षष्ठी विभक्ती आणि विहाय ही चतुर्थी आहे. अर्थात विहस्य आणि विहाय ही ल्यबंताची रूपे आहेत, पण ज्याला व्याकरणाचं ज्ञान नाही तर तो याला षष्ठी आणि चतुर्थी विभक्तीची रूपं समजतो. अहम कथम च द्वितीया स्यात्, आणि अहम आणि कथम ही रूपं जी आहेत तर ती ज्याच्यासाठी द्वितीया विभक्ती आहेत. अर्थात आपण बघतो की द्वितीया विभक्तीची जी रूपं आहेत त्यामध्ये शेवटी म हलंत असतो, जसं की देवम, मालाम, वनम अशा प्रकारे. तर अहम आणि कथम ही रूपं ज्याच्यासाठी द्वितीया विभक्ती आहेत. तस्य अहम द्वितीया कथम स्याम म्हणजे त्याची मी द्वितीया कशी होणार, म्हणजेच द्वितीय पत्नी कशी होणार. अर्थात इथं श्लेष साधलेला आहे. दोन्ही प्रकारे इथे अर्थ व्यक्त होतो. त्यानंतर बघा, प्रारभ्यते न खलु विघ्नभयेन नीचैः प्रारभ्य विघ्नविहता विरमन्ति मध्यः विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानाः प्रारब्धम उत्तमजनान परित्यजन्ति. अर्थात जे चांगले लोक आहेत, सज्जन लोक आहेत, तर त्यांची प्रवृत्ती कशी असते की एकदा कार्य त्यांनी आरंभ केलं तर ते शेवटापर्यंत नेतात आणि कितीही विघ्न येऊ देत तर त्यांचा हा जो गुण आहे तो सुभाषितकाराने येथे दर्शवलेला आहे. विघ्नभयेन खलु नीचैः न प्रारभ्यते. तर समाजामध्ये तीन प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे काय की अतिशय नीच, म्हणजे ज्यांची अतिशय प्रवृत्ती खालावलेली असते. तर असे लोक काय करतात की आपल्यावरती काहीतरी संकट येईल असा विचार करून कार्याचा आरंभच करत नाहीत.
त्यानंतर दुसऱ्या प्रवृत्तीचे जे आहेत तर ते मध्यम प्रवृत्तीचे लोक असतात. कार्यं प्रारभ्य विघ्नविहताः मध्याः विरमन्ति. कार्य आरंभ केल्यानंतर विघ्नांमुळे हतबल झालेले ते कार्य मध्येच सोडून देतात किंवा मध्येच थांबतात. विघ्नैः पुनः पुनः प्रतिहन्यमानाः अपि उत्तमजनाः प्रारब्धं कार्यं न परित्यजन्ति. म्हणजे काय, तर विघ्नांमुळे किंवा संकटांमुळे पुन्हा पुन्हा जे हतबल झालेले आहेत किंवा प्रतिहत झालेले आहेत, तर असे उत्तम लोक कितीही संकट येऊ देत पण ते हतबल होत नाहीत आणि जे कार्य त्यांनी प्रारंभ केलेलं आहे तर ते सोडत नाहीत, ते शेवटास घेऊन जातात. पुढचा सुभाषित बघा. स्थानभ्रष्टान शोभन्ते दंताः केशा नखा नरः इति विज्ञाय मतिमान स्वस्थानं न परित्यजेत. अर्थात आपण बरेचदा या गोष्टींची चर्चा करतो की त्यांनी असं वागायला नव्हतं पाहिजे. तर त्यांचं प्रत्येकाचं जे स्थान असतं किंवा प्रत्येकाचं जे काही वयानुसार त्यांना प्राप्त झालेला ज्येष्ठपणा असतो, तर त्या गोष्टी ज्या असतात तर त्या त्यांनी सोडायच्या नसतात. ह्याच्यासाठी त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, स्थानभ्रष्टान शोभन्ते. तर स्थानभ्रष्ट झालेलं शोभत नाही, तर काय शोभत नाही, तर दात. अर्थात आपले दात ज्या ठिकाणी आहेत ते जर तेथे नसते तर ते चांगलं दिसलं असतं का? त्यानंतर केस, नख आणि मनुष्यसुद्धा. तर हे जे आपल्या शरीरावरचे जे शरीराचे जे भाग आहेत तर हे त्यांची जागा सोडून जर दुसरीकडे गेले तर ते चांगले दिसणार नाहीत. आणि मनुष्य हा सुद्धा त्याप्रमाणे मनुष्यसुद्धा स्थानभ्रष्ट झालेला चांगला दिसत नाही. आणि इति विज्ञाय हे जाणून घेऊन मतिमान म्हणजे बुद्धिमान व्यक्तीने स्वस्थानम न परित्यजेत म्हणजे स्वतःचं जे स्थान आहे तर ते कधीही सोडू नये. म्हणजेच काय की आपल्याला साजेसं असंच त्याचं आचरण असावं, त्या विपरीत त्यांनी आचरण कधीही करू नये असं सुभाषितकाराला इथे सांगायचं आहे. पुढचं सुभाषित बघा. दैवमेवेति संचित्य न स्वोद्योगं नरस्त्यजेत अनुद्यमेन कस्तैलं तिलेभ्यः प्राप्तुमर्हति. दैवम इति संचित्य म्हणजे माझं नशीबच असं आहे असा विचार न करता नरः स्वोद्योगम न त्यजेत म्हणजे मनुष्याने आपला उद्योग जो आहे तो सोडायचा नाही. तर त्यासाठी उदाहरण असं दिलेलं आहे, अनुद्यमेन तिलेभ्यः तैलम कः प्राप्तुम अर्हति. अर्थात तुमच्यासमोर तीळ आहेत पण त्याच्यापासून जर तुम्ही तेलच काढलं नाही तर ते तुम्हाला प्राप्त होईल का? म्हणजे तुम्हाला जर काही मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काहीतरी करावं लागेल. अर्थात खूप लोकांची प्रवृत्ती अशी असते की माझं नशीबच असं होतं, माझं दैवच असं होतं, त्यामध्ये हे प्राप्त होणारच नव्हतं. पण असं केल्याने कुठल्याही गोष्टी प्राप्त होत नाहीत. तर तुम्हाला काहीतरी कार्य करावं लागतं आणि ते केलं तरच तुम्हाला कुठल्याही गोष्टी प्राप्त होऊ शकतात. सुभाषितकाराला हेच सांगायचं आहे की नेहमी कार्यतत्पर राहा आणि नशिबाला दोष देण्याची जी प्रवृत्ती आहे किंवा दैवच असं होतं, तर ही जी प्रवृत्ती आहे तर ही मात्र मनुष्याने सोडून दिली पाहिजे.
आपला पाठ जो आहे अव्ययमाला तो इथे संपलेला आहे. तुमच्या पाठामध्ये पुढे अन्वय रचना याविषयी चर्चा केलेली आहे, ती आपण बघूयात. साहित्य रचना द्विधा पद्या गद्याच. साहित्य रचना जी आहे तर ती दोन प्रकारची आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा माहीत आहे, पद्य आणि गद्य. गेया छंदोवृत्तबद्धा पद्यरचना. आणि पद्यरचना कशी असते? गेय आणि छंदवृत्त यांनी बद्ध. आदौ कर्तृपदम पश्चात कर्मपदम अन्ते क्रियापदम इति सरला क्रमबद्धा गद्यरचना. आणि गद्यरचना कशी असते की सामान्य वाक्य, कर्ता कर्म आणि क्रियापद. अयम पदक्रमः पद्ये न दृश्यते, पण पद्यामध्ये असा क्रम मात्र दिसत नाही. त्याचं कारण काय? तर अतः कदाचित पद्यम दुर्बोधम भवति. आणि त्यामुळे पद्य कसं होतं, त्यामुळे पद्यामध्ये हे दुर्बोध असतं. त्याचं कारण काय आहे तर जी छंद किंवा वृत्त साध्य करायचे असतात त्यामुळे ते शब्द मागे पुढे टाकावे लागतात. पद्यस्य पदविभागं कृत्वा विकीर्णानि पदानि संयोज्य पुनः सरलक्रमेण कृता रचना नाम अन्वयः. तर अन्वय म्हणजे काय, त्याची व्याख्या इथे दिलेली आहे की पद्याचे पदविभाग करून आणि विकीर्णानी म्हणजे पसरलेली, जी पदं सगळीकडे पसरलेली आहेत तर ती संयोज्य एकत्र जोडून आणि पुन्हा सरळ क्रमाने म्हणजे कर्ता कर्म क्रियापद अशी सरळ रचना करून रचना जी केली जाते तर त्याला अन्वय असं म्हटलं जातं. अर्थबोधस्य सरलं साधनं नाम अन्वयः. आणि अर्थबोध होण्यासाठी सरळ साधन असं जे आहे तर ते आहे अन्वय. अनुवादार्थमपि लाभदायकः अन्वयाभ्यासः. आणि अनुवाद म्हणजे जर आपल्याला त्याचं ट्रान्सलेशन करायचं असेल तर त्यासाठी अन्वय करणं आवश्यकच आहे. लाभदायकः म्हणजे लाभ देणारा आहे अन्वय अभ्यास. क्वचित पद्ये ये शब्दाः न वर्तन्ते. आणि प्रत्येक वेळेला पद्यामध्ये ते शब्द असतीलच असं नाही. तान कल्पयित्वा अर्थपूर्णा वाक्यरचना भवती. आणि त्याची कल्पना आपण करायची, कारण बरेचदा बघा क्रियापद दिलेलं नसतं त्यावेळेला अस्ति किंवा वर्तते अशा प्रकारचे क्रियापदाची कल्पना आपण करतो आणि त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो. किंवा जी जी पदं नाही आहेत परंतु त्यांचा अर्थ तिथं अभिप्रेत आहे तर तो कल्पना करून किंवा ती पदं घेऊन आपण ते वाक्य जे आहे तर त्याचा सुसंगती किंवा अर्थपूर्ण त्याचा अर्थ लावण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यानंतर बघा पद्यस्य सुसंगत अर्थ लावण्याचा प्रयत्न आपण करत असतो. पद्यस्थं क्रियापदम अन्विष्य कः कर्ता किं कर्म इति प्रश्नान् कृत्वा अन्वयः करणीयः. तर अन्वय कसा करायचा आहे की त्या पद्यामध्ये जे क्रियापद शोधून कोण कर्ता आणि कोण कर्म असा प्रश्न विचारून अन्वय त्याचा करायचा आहे. बघा, लोभाविष्टो नरो वित्तं वीक्षते न तु संकटं दुग्धं पश्यति मार्जारो न तथा लगुडा हतीम. आता उदाहरण इथे दिलेलं आहे तुम्हाला.
अत्र किम क्रियापदम, कोणतं क्रियापद आहे या सुभाषितामध्ये? तर वीक्षते हे क्रियापद आहे. मग क्रियापदाला प्रश्न विचारायचा, कह वीक्षते, कोण पाहतो? तर उत्तर काय मिळतं? नरः, म्हणून तो झाला कर्ता. कीदृशः नरः, कशा प्रकारचा मनुष्य? तर लोभाविष्टः, म्हणून हे झालं त्याचं विशेषण. लोभाविष्टः नरः किम वीक्षते, काय पाहतो? तर वित्तम, म्हणून हे झालं कर्म. किम न वीक्षते? संकटम, काय पाहत नाही? तर संकट. मार्जारः किम पश्यति, मांजर काय पाहतं? तर दुग्धम. किम न पश्यति? लगुडा हतीम. अशा प्रकारे वेगवेगळे प्रश्न क्रियापदाला विचारले की आपल्याला कर्ता, कर्म, त्यानंतर विशेषण, तर ही पदं आपल्याला प्राप्त होतात. तर त्याचा अन्वय बघा. यथा लोभाविष्टः नरः वित्तं वीक्षते संकटं तु न वीक्षते तथा मार्जारः दुग्धं पश्यति लगुडा हतीं तु न पश्यति. अशा प्रकारे तर आपला हा पाठ येथे संपलेला आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.